बघा मित्रांनो, सासरवाडीचा माझा आजचा मेन्यू काय ते दाखवते. चला, ही आहे वाटाणा बटाट्याची भाजी. बघा, ही आहे डाळ, ही आहे आळूवडी, ह्या पुऱ्या आणि त्याचसोबत आहे श्रीखंड आणि इंद्रायणी राईस आहे हा. आणि सासू आणि सासऱ्यांसाठी चपात्या केल्यात. तर चला मग मी दाखवते तुम्हाला की मी आजची जेवणाची तयारी कशी केली. चला. तर नमस्कार मित्रांनो, मी स्वाती, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. चला मग मी आज बनवते माया मसाल्यातली वाटाणा आणि बटाट्याची भाजी. कशी बनवते मी दाखवते, या. सगळ्यात पहिला आपण पाटा वरवंटा धुवून घेऊया अद्रक लसणाच्या पेस्टसाठी. अद्रक, लसूण आता याला बारीक करून घेऊया. बघू शकता अद्रक लसणाची पेस्ट बारीक झाली आहे, काढून घेऊया तिला आता ताटात. हे बघा, अद्रक लसणाची पेस्ट बारीक केली आहे ताजी. आता आपण फोडणीची तयारी करूया. वाटाणा बटाट्यासाठी घेतलेलं साहित्य हे आहे वाटाणे, कोथिंबीर, कट केलेला कांदा, कढीपत्ता, अद्रक लसणाची केलेली वाटलेली ताजी पेस्ट आणि हा माया मसाला, घरगुती माया मसाला. हा मसाला टाकला तर कोणताच मसाला टाकायची गरज नाहीये. तर माया मसाला वापरून कशी करते मी बघा. तर तर पेटवते गॅस, ठेवते टोप. आता टाकूया तेल. कढीपत्ता आता मस्त धुवून घेतलाय. पत्ता मला ना असा कढीपत्ता कुरकुरीत झालेला आवडतो. कुरकुरीत झाला ना खायला पण मजा येते. ही ताजी पाट्यावरती अद्रक लसणाची पेस्ट केली आहे मी, ते टाकूया. फक्त अद्रक लसणाची फोडणी देते मी. बघा, मी फक्त अद्रक लसणाची पेस्ट टाकते फोडणीला आणि कढीपत्ता. आता हा कट केलेला कांदा आहे, हा टाकून देऊया त्याला मस्त. आता टाकूया मीठ, म्हणजे कांदा पटकन लाल होईल आपला, चवीनुसार करून घेते. माझ्या किचनला स्पेशल बनवण्यासाठी माझा माया घरगुती मसाला. बघा किती छान रंग आहे माया मसाल्याचा. या मसाल्यामध्ये तीन प्रकारच्या मिरच्या, तीस प्रकारचे खडे मसाले, सुकं खोबरं, लसूण, तसंच भाजणी करून पारंपरिक पद्धतीने डंकावरती कुटलेला मसाला आहे हा. तर ह्या मसाला टाकला, कोणताच मसाला टाकायची गरजच नाहीये, वाटणही नसलं तरीही चालेल. असा पारंपरिक मसाला तुम्ही आजच ऑर्डर करा खाली दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरवरती. मसाला टाकलाय आपण, तर मस्त त्याला एकजीव करू मसाल्याला.
आम माया मसाल्याने कालवण असं घट्ट थिक होणार, तरी येणार कालवणाला, अशी एक वेगळी चव येणार, सुगंध येणार आपल्या. आता मी फक्त माया मसाला टाकलाय, पण जर तुम्ही ह्याच्यामध्ये वाटण टाकलं तर अजून खूप छान होईल. बघा ह्याला कसा रंग आलाय छान. मसाला ना एकदम असं मस्त परतलेला आहे. मसाल्याला ॲक्टिव्ह होण्यासाठी थोडंसं पाणी टाकू आपण.
आणि हलवून घेऊ.
बघा मी कोणत्याच प्रकारचं वाटण टाकलेलं नाहीये, तरी पण माझी ग्रेव्ही किती घट्ट झालेली आहे, किती थिक झाली तुम्ही बघू शकता. आपल्या ग्रेव्हीला एकदम छान लाल असा रंग आलेला आहे. बघा हे आले आपले वाटाणे, बघा हे आलं पाणी, वॉश करून घेऊ त्याला. बघू शकता मित्रांनो, तेल कांद्यामध्ये कसं आपला मसाला परतून गेलेला आहे, त्याला तेल सुटलंय. आता त्याच्यामध्ये आपण टाकूया हे केलेले मटर वाटाणे. आता वाटाणे सगळे सोडून दिले, एकजीव करू त्याला. आता हे आले आपले वॉश केलेले बटाटे, सोडून देऊ आणि मसाल्यामध्ये आपण सगळं एकजीव करून घेऊ. खरंच रंग बघा किती छान आलाय आणि आजचा स्मेल खूप छान येतोय, एकदम भारी वाटतंय. मला अशी भाजी खायला खूप आवडते, मी अशीच भाजी कधी पण करते, वाटण्याची गरजच नाही आहे. आता ह्याच्यामध्ये ना पाणी वतते, म्हणजे अजून ह्याचा कलर रंग खूप छान येईल याला. बघा
मिक्स करून घेऊ सगळं.
तर बघा किती छान अशी उकळी आली आहे त्याला. आपण झाकण ठेवून घेऊया आणि स्लो गॅसवरती पाच ते दहा मिनटं त्याला ठेवूया. आणि हो, मी ह्याच्यामध्ये टमाटर टाकलेलं नाही आहे, सासऱ्यांना टमाटर बिलकुल आवडत नाही, पण तुम्ही टमाटर टाकू शकता ॲज your wish. तोपर्यंत चला आपण कणिक मळून घेऊया. एक दोन तीन चार पाच, मीठ, पाणी. तुम्हाला वाटलं असेल मी कणिक मळायला परत का नाही घेतली, पण ह्याच्यामध्ये पण एक ट्रिक आहे. आमच्यामध्ये ना असं खोलगट भांड्यामध्येच कणिक मळली जाते, कारण की कणिक लवकर मळली जाते आणि ह्याला ताकद कमी लागते आणि एकदम एकजीव अशी कणिक मळ मळून होते ह्याच्यामध्ये, म्हणून आम्ही असं खोलगट भांडं घेतो. तर तुम्ही नक्की ट्राय करा अशा खोलगट भांड्या भांड्यामध्ये कणिक मळायला आणि मला नक्की कमेंट करून सांगा की तुम्हाला कसं, तुमचा एक्सपिरियन्स कसा होता.
बघा.
कणिकचा गोळा रेडी झालेला आहे. पाच मिनटं मुरत ठेवू झाकण ठेवून. अरे बापरे, आपली भाजी, हम्म सुवास छान येतोय भाजीचा, असं वाटतं भाजी खूप छान झाली आहे. बघा ग्रेव्ही ठेवली आहे मस्तपैकी. आता पटकन कोथिंबीर चिरून घेऊया. पण कोथिंबीर चिरून घेते.
पट मस्त कोथिंबीर टाकूया. भाजी खरंच खूप छान झालेली असं वाटतंय मला. हलवून घेऊया. तर बघा आपली भाजी झाली आहे. बघा आपली भाजी झाली आहे, असं थिक झाली आहे, ग्रेव्ही आलेली आहे, विदाऊट वाटण, फक्त माया मसाल्यातली भाजी. तुम्ही नक्की ट्राय करा घरी. चला भाजी झाली आहे. आता पटकन आता गॅस बंद करू. आता आपण ठेवूया झाकण आणि आता पटकन आपण आळूवडीची ही झाली आळूवडीची तयारी. बेसन पीठ, सफेद तीळ, लसूण, अद्रक, लिंबू आणि हा घरगुती माया मसाला आणि हे आपले आळूची पानं फ्रेश गावावरून आणलेली आहेत. चला मग आता पाटावर वंटा धुवून घेऊ. आलं, लसूण. चला तर ताजी अद्रक लसणाची पेस्ट बनवून घेते. एका घसऱ्यामध्ये होऊन जातो. ही बघा झाली आपली अद्रक लसणाची पेस्ट. घेते आता काढून. ही बघा झाली आपली अद्रक लसणाची पेस्ट. आता आपण मिश्रण बनवून घेऊया. आपलं बेसनाचं पीठ, ताजी केलेली आत्ता अद्रक लसणाची पेस्ट, तीळ, चवीनुसार मीठ, हळद चवीनुसार. आता आपण टाकूया माया मसाला. माया मसाला आता आपण थोडं अजून बेसन टाकूया आणि सगळं एकत्र करून घ्यायचं. थोडंसं तर हळूहळू पाणी सोडायचं. आता ह्याला मिक्स असं गाठ्या काढून घ्यायचं, याचं बेसनाच्या गाठ्या नाही होणार. मी तांदळाचं पीठ नाही टाकलंय, तुम्ही टाकू शकता. झालं आपलं मिश्रण रेडी. जास्त घट्ट पण नाही आणि जास्त पातळ पण नाही आहे. आता आपण पाण्याला लावून घेऊया. चला इथे पाणी ठेवते बॉईल करायला. आणि आता हे जे लिंबू आहेत वापरलेले ते टाकून देऊ, म्हणजे टोप आपला काळा नाही होणार. झाकण ठेवूया म्हणजे पटकन गरम होईल. हां आता पाट्यावरतीच मी ना पीठ लावून घेते. पान उलटं ठेवून त्याच्यावरती आता एक पान लावून झालंय, दुसरं पान घेऊया. हे घेऊया चौथं पान. आता याला फोल्ड करत करत जाऊया. आधी एक वन साईड अशी फोल्ड करायची. जसं जसं मी फोल्ड करते ना तसं तसं मी चांगलं असं मिश्रण लावून घेते. म्हणजे मसाला जेवढा लावून लावणार ना मी तेवढं छान लागणार. मला मसालाच आवडतो.
आता अजून एक घडी मारूया आणि ही एक शेवटची फोड. बघा आपली आळूवडी रेडी झाली आहे. चाळण आहे, चाळणीला आता मी मस्त तेल लावून घेते जेणेकरून माझी वडी चिटकणार नाही. आणि ही मी रेडी केलेली वडी बघा छोटीशी सोडते एक साईड आणि थोडंसं वरतून असं अजून त्याला मिश्रण लावून घेऊया. तर अशाच प्रकारे मी सगळ्या वड्या करून घेते, मसाला लावून घेते. तर बघा जेवढं उरतंय ना मसाला तो असं वरतून लावून टाकायचा सगळ्या वडीला. आणि माझ्या सगळ्या वड्या झालेल्या आहेत. एकूण माझ्या किती वड्या झाल्यात, एक दोन तीन चार पाच सहा, सहा वड्या झालेल्या आहेत. तर बघू शकता झालंय पूर्ण मिश्रण लावून घेतलंय वड्यांना. किती वड्या झाल्यात माझ्या, तीन चार पाच सहा, सहा वड्या झाल्यात. इथे पाणी पण उकळायला ठेवलं होतं, पाणी ऑलमोस्ट उकळलेलं आहे बघू शकता तुम्ही. आणि ही वडी आता त्याच्यावरती ठेवू. बघू शकता तुम्ही इथं कशी वाफ यायला सुरू झालेली आहे. पटकन झाकण ठेवते मी आणि दहा ते पंधरा मिनिटं याला वाफेवरती स्टीम देऊया आपण. वरतून असं ना रुचणं ठेवूया आपण, हां म्हणजे जी स्टीम बाहेर जाते ना बाबा ती जाणार नाही. गरम झालंय खूप. आणि पंधरा ते दहा ते पंधरा मिनिटं वाट बघूया आता. पटकन आता तेल तापलेलं आहे आपलं, तर पटकन पुऱ्या तळून घेऊया. आपण असं गोल कट करून घेऊ. आहोंना माहिती नाही आहे की मी आज काय करते ते, त्यांच्यासाठी सरप्राईज आहे, कारण की त्यांना आळूवडी आवडते आणि मुंबईमध्ये मोस्टली खायला भेटत नाही ना ती. आता बघा तेल तापलंय आपलं आणि गॅस फास्टच ठेवलाय. पुऱ्या सोडून देऊ आता हळू, एकदम हळू. हा मला आहे ना, मला मला काहीच नाही, मला पुऱ्या तळायला खूप भीती वाटते. तेलाची गोष्ट करायची म्हटलं का बापरे <laughs> मला लय भीती वाटते खरंच. लग्नाआधी तर बहीण करायची पुऱ्या तळायची. तुम्हाला वाटते का भीती पुऱ्या तळताना? म्हणजे कोणत्याही तेलाचं ऑब्विसली काम करताना भीती वाटते, पण मला खूप भीती वाटते तेलाची. बापरे कशी करते मी माझं मला माहिती. मला कधी कधी असं वाटतं की तेल अंगावरती उडेल, तेल काय काय होईल असं भीती वाटते मला. नाही करू शकत मी. एका साईडला असं धरून ठेवलंय आणि बाकीच्या चार पुऱ्या सोडून देते. ते असं सोडताना पण असं मला वाटतं की तेल हातावरती उडेल, एवढी भीती वाटते मला तेलाची. असं लगेच हात काढते. आता बघा ह्या पुऱ्या काढून घेते आणि बाकीच्या सगळ्या पुऱ्या पुऱ्या तळून घेते. एवढ्या माझ्या पुऱ्या पण झाल्यात आणि थोड्या चपात्या केल्यात, सासू आणि सासऱ्यांसाठी चपात्या पण केल्यात. आता पटकन वडी तळून घेऊया. चला बराच वेळ झाला मी गॅस बंद केला, आता आपण एकदा चेक करूया वडी.
हम्म. वडी फायनली वडी झालेली आहे बघा. हम्म, झाली आहे बघा. काहीच मसाला नाही आहे ना सुरीला, म्हणजे वडी झाली आहे माझी. आणि आपण आता काढून घेऊया. हे बघा माझी वडी झाली आहे, एकदम छान कुक झाली आहे, स्टीम छान झाली आहे. आता आपण याला कट करूया. चला, मीडियम कापायचं, जास्त बारीक नाही करायचं. वडी खूप छान कुक झाली आहे. हा आला आपला तवा, पेटवते गॅस. पुरीचं तेल असतं होतं ना, तेच तेल मी थोडं घेणार आहे आता शेलो फ्राय करायला. आता ना तेल तापलं आपलं, एक एक वडी आपण तेलामध्ये सोडूया फ्राय होण्यासाठी. तर कुरकुरीत, डीप फ्राय नाही करायची, मला नाही आवडत डीप फ्राय. हम्म. हे बघा आपली आळूवडी किती छान कुरकुरीत होते तेलामध्ये बघा. वडी आता एक साईडनी झालेले आहेत, आपण त्याला पलटी करूया. हम्म, छान झाले आहेत, कलर छान आलाय वड्यांना आपल्या. हम्म, खायला तर एक नंबर लागणार आहे. हा आहोन आहोंना ना माहिती नाही आहे, आहोंना माहिती नाही आहे मी शूट पण करते आणि शूट सोबत पुरी, आळूची वडी, डाळ भात, भाजी, ते तर शॉकच होणार आहेत. त्या वडा नाही झाला ना तसं. बघू शकता आपल्या वड्या एकदम मस्त क्रिस्पी झालेल्या आहेत. आता आपण आहोंसाठी ताट लावूया. हे आलं आपलं ताट. आधी वरण भरूया. हे वरण, ह्याला आपल्या बटाटा वाटाण्याची भाजी आणि ह्या आपल्या पुऱ्या. ही पुरी आली. थोडा राईस घेऊ, आपला राईस, एक चपाती टाकूया. आपली स्पेशल आळूवडी आहोंना तर खूप आवडते, बघून खूप खुश होतील ते. ही आपली आळूवडी. आणि आता श्रीखंड घेऊ, थोडंसं श्रीखंड. आळूवडी असेल तर हे तर श्रीखंड खाणार नाही थोडं तरी. चला तर मग आहोंना विचारते मी कशी झाली त्यांची स्पेशल आळूवडी थाली. चला अहो.
अरे वा, खूप काय काय बनवले आज सर?
आज हे बघ, वाटाणे बटाट्याची भाजी आहे ही.
अरे वा, हे वरण, अळूची वडी, श्रीखंड, राईस, चपाती, पुरी.
हो.
अरे वा, आज भरपूर काय काय बनवलेलं आहे. ट्राय करूया. पुरी मस्त गरमागरम बाईसोबत खाऊ. हम्म, छान झाले.
हा ना.
हे बघ, मस्त आळूवडी आहे, बघू शकता, क्रिस्पी झाली. ट्राय करतो ही. हम्म, कशा झालेली आहे, खूप छान झाली आहे.